यांच्या नेतृत्वामध्ये देशभरामध्ये नरेंद्र पर्व आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये देवेंद्र पर्वस सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आमचे कार्याध्यक्ष अदरण्य रविभाऊच्या नेतृत्वामध्ये रवींद्र पर्वाची सुरुवात झालेली आहे आणि या निमित्तानं गेल्या काही दिवसापासून जे स्वतःला कामगार क्षेत्रामध्ये आपली संघटना म्हणून पुढे करत होते कामगार संघटना आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये मोठी होते आणि कधी कामगारांचे कैवारी आम्हीच आहोत अशा सांगणाऱ्या उभाटा गटाकडे आता कार्यकर्ते देखील शिल्लक राहणार नाहीत अनेक कार्यकर्ते कामगार सेनेचे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत सुरुवातीला डॉक्टर प्रशांत काकडेजी यांना विनंती करतो की त्यांनी अखिल भारतीय कामगार सेनेचा राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टी प्रशांत ही डॉक्टर भारतीय कामगार सेचिटनीस माथाड़े कामगारा कार्या आदरणीय प्रशांत भारतीय जनता पार्टी में स्वागत शेखर पवारजी देखिए भारतीय जनता पार्टी में प्रवेश हो शेखर पवारजी कर

कामगार संघटनामध्ये आमचीच मक्तेदारी आहे असं म्हणणाऱ्यांसाठी हा प्रवेश खूप महत्वाचा आहे कारण कामगार संघटना आता भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली आणि आदरणीय भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ने ने येत्या काही दिवसामध्ये मार्गक्रमण करेल आणि त्याची ही सुरुवात आहे यानंतर मी डॉक्टर प्रशांतजी काकडे यांना विनंती करतो की त्यांनी या प्रवेशाबद्दल आपलं मनोगत कर व्यक्त करावं आंदरणी प्रशांत असा स्पेशल काय नाही आहे पण जवळजवळ पस्तीस वर्ष एका पक्षात काम केल्यानंतर मी आज भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय पक्षात कर प्रवेश करतोय आणि त्याचं कारण एकच आहे की माननीय पंतप्रधान मोदीजी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास ठेवून कुठलीही अपेक्षा न मला एक समाजासाठी कार्य करायचं आहे फक्त या भावनेत धन्यवाद सर यानंतर आपले कार्याध्यक्ष आदरणीय रविभरांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं खरंतर आज प्रशांतजींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला गेली वर्षानुवर्ष प्रशांतजींचे आणि आमचे अतिशय स्नेहाचे असे संबंध होते राजकारणामध्ये काम करत असताना आणि विशेष करून महायुतीमध्ये काम करत असताना अनेक वेळेला त्यांच्याशी आलेला संबंध त्यांच्याशी जी मैत्री होती त्या मैत्रीमुळे वर्षानुवर्ष कामगार क्षेत्रामध्ये असणाऱ्या अडचणी असतील याच्याशी एक कडवटपणे झगडणारा असा हा आमचा मित्र आहे मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा कधीतरी असं भारतीय जनता पार्टीचा कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी माझ्याकडे जेव्हा आली आणि कामगार क्षेत्रामध्ये असणाऱ्या अडचणी या संदर्भात अनेकांशी जेव्हा चर्चा केली तेव्हा खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी उचललेलं पंतप्रधान झाल्या झाल्या मला आठवतं की ते पंतप्रधान झाल्या झाल्या कामगार क्षेत्रामध्ये अनेक कायदे मग ते कायदे आणि त्या कायद्यांचा चुकीच्या पद्धतीने काढला गेलेला असा अर्थ आणि म्हणून त्या सर्व कायद्यांना एकदा या सगळ्यांचा विचार करायला हवा या दृष्टिकोनातून जर खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केली असेल तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातल्या महाराष्ट्रातल्या सरकारनी आणि म्हणून त्या कायद्यांमध्ये सुसूत्रता आली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने कामगारांना न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून गेल्या दहा ते अकरा वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम हे केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि त्याला जोड म्हणून राज्य शासनही त्याच दिशेने जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे मला आठवतं की काही वर्षा अगोदर प्रशांतजींचा प्रवेश का झाला तर त्याचं कारण एक एकमेव आहे की काही वर्षा अगोदर या एअरपोर्ट युनियन्स आणि या संदर्भामध्ये जेव्हा चर्चा सुरू होती किंवा त्या संदर्भात जेव्हा चर्चा चालच्या त्यावेळेला अन्यायकारक पद्धतीने काही मंडळी काम करतायत असा आवाज उचलणारे प्रशांतजी हे मी त्यावेळेला पाहिले होते आणि आज जो निर्णय पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर जो निर्णय झाला की या क्षेत्रामध्ये एअरपोर्ट असेल किंवा या क्षेत्रामध्ये परदेशी काही कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांचं ज्या पद्धतीने अतिक्रमण करण्याचं काम किंवा त्यांना त्यामध्ये एंट्री करण्याचं काम केलं जात आहे विशेष करून तुर्की कंपन्यांचं जे केलं जात आहे त्याला प्रशांतजी हे तेव्हापासून विरोध करताना मला आठवत होते परंतु हे क्षेत्र काही त्यावेळेच्या काळामध्ये आपलं नसल्यामुळे त्यांनी त्याही वेळेला बऱ्याच जणांशी त्या, त्या, त्या संदर्भात चर्चा केली असो परंतु आज या संदर्भात केंद्रातील सरकारने निर्णय घेतला आणि या तुर्की कंपन्या ज्या कधीच आपल्या देशाच्या हिताच्या नाहीत असं सांगणारे प्रशांतजी तेव्हाही हेच सांगत होते आणि त्यांनी तेव्हापासून जे पत्रव्यवहार ते सातत्याने करत होते परंतु त्या सगळ्या गोष्टीकडे हेतू पुरस्कर काही मंडळी दुर्लक्ष करत होते आणि हे सगळं ज्या सगळं न पटणारे असे प्रशांतजी जेव्हा पुन्हा या सगळ्या गोष्टीला पहलगाम आणि या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली तेव्हा पुन्हा एकदा त्यांनी माझ्याशी चर्चा केली चर्चा करून पत्रव्यवहार करावा अशी त्याची सुरुवातच होणार होती कि हे ने ले ले। की हे चुकीच्या पद्धतीने सेलेमा सेल ना सेल म्हणून जी कंपनी आहे ही कंपनी हिला रद्द करायला हवं पत्रव्यवहार करणारच होतो की केंद्राने निर्णय घेतला आणि त्या त्याच्या अगोदरच केंद्राने त्या कंपनीला हद्दपार केलं परंतु हे केल्यामुळे देश हिताचं केल्यामुळे प्रशांतजींमध्ये प्रशांतजी म्हणाले की हे जे होत आहे हे अतिशय योग्य होत आहे त्यामुळे आता कामगार क्षेत्रामध्ये एक चांगल्या विचाराने मला काम करायचं आहे त्यामुळे मला भारतीय जनता पार्टीबरोबर काम करायला आवडेल आणि आमच्यासारखे सगळे की जे ज्यांना त्यांचं मार्गदर्शन नक्कीच घ्यायला आवडेल आणि म्हणून आज प्रशांतजी आणि त्यांच्याबरोबर असणारी टीम ही आज आमच्याबरोबर आली त्याबद्दल मी स्वतः कार्याध्यक्ष म्हणून मी त्यांचं मनपूर्वक भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्वागत करतो आणि जे त्यांच्या मनामध्ये आहे कामगार क्षेत्राबद्दल जे जे आहे की जे त्यांच्या मनामधील असणारे अनेक प्रश्न असू शकतात जे कामगार हिताचे आहेत की जे गेले अनेक वर्ष थोडेसे का होईना बाजूला झाले असतील या सगळ्यांना न्याय देण्याचं केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून नक्कीच प्रयत्न करू असं आश्वासित त्यांना करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र कामगारांच्या हितासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे आणि यापुढे कामगारांचं नेतृत्व भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय ने विभागच्या नेतृत्वातच होईल याबद्दल अजिबात शंका नाही या ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं जाहीर कर करतो भारत माता की आज प्रशांगी ज्या कारणासाठी एकत्र आलेत ते आपल्या लक्षात आलं असेल जी कंपनी ग्राउंड हँडलिंगचं काम करत होती गेली वर्षानुवर्ष जी सेल्बी म्हणून जी कंपनी जी आहे ती काम करत होती तिला या पद्धतीने या क्षेत्रामध्ये दे एंट्री दिली तेव्हापासून त्यांचा विरोध होता आणि ते सातत्याने ते सांगत होते आणि नंतर पुन्हा एकदा ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला पुन्हा एकदा त्या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली की अशा ज्या कंपनीज आहेत की ज्या आपल्या आपल्या देशासाठी किंवा देशाबद्दल वाईट विचार करतात अशांना आपण तिथे संधी द्यायची का तर मी त्यांना म्हटलं की त्या संदर्भातले सर्व कागदपत्र मला द्या आपण त्या संदर्भात जी काही माहिती आहे ती माहिती आपण वरिष्ठांपर्यंत पोचवू परंतु ती माहिती माझ्याकडे दुसऱ्या दिवशी ते घेऊन येण्याच्या अगोदरच वरून दिल्लीमधून त्या सगळ्या विषयाला सुरुवात झाली आणि ती कंपनी जी आहे त्या कंपनीला हद्दबार करण्यात आलं अतिशय आनंदी मुद्रेने ते माझ्याकडे आले हे माझे सगळे कागदपत्र वर्षानुवर्षाचे आहेत ही वस्तुस्थिती आहे परंतु आता मी ठरवलं आहे की हे त्यांच्याबरोबर काम करायचं नाही त्यामुळे त्यांनी माझ्याबरोबर काम करायचं ठरवलं आपण ज्या गोष्टी सांगतो आपण ज्या गोष्टी सांगतायत एकतर या संदर्भामध्ये त्यांनी काय करावं या संदर्भात मी सांगण्या एवढा मोठा नाही दोघांचेही पक्ष पक्षश्रेष्ठी आहे ते त्या संदर्भात जे काही त्यांचेही विचार असतील किंवा ते ज्या गोष्टी सांगत असतील किंवा करणार असतील त्या संदर्भात त्यांना वेगळं राहण्यासाठी मी सांगितलं नव्हतं किंवा आम्हीही सांगणार नाही किंवा या सगळ्या गोष्टी त्यांनी त्यांच्या सद्विवेक बुद्धीतून कराव्या परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे येणाऱ्या काळामध्ये दे, देशाच्या उन्नतीसाठी परमवैभवासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्या ताकदीने काम करत आहेत आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आणि त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण टीम महायुतीतले असणारे सर्व जण हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत प्रत्येक निर्णय हे निर्णय ते फार विचार करून घेत आहेत महाराष्ट्रातील जनता हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेत आहेत आपण पाहिलं असेल की काही दिवसाअगोदर किंवा आता घेतलेला निर्णय जो विजेच्या दराच्या संदर्भातला निर्णय आपण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये पाहिलं असेल वीस पंचवीस वर्षामध्ये विजेचे दर जे आहेत हे वाढताना तुम्हाला दिसत होते परंतु देवेंद्रजी एकमेव नेते असे आहेत की ज्याला द्रष्टा नेता पुढचं कळतं असा नेता आहे त्यामुळे त्यांनी तेव्हापासून सांगितलं की मी येणाऱ्या काळामध्ये विजेचे दर आहे हे कमी करण्यामध्ये मी नक्की प्रयत्न करेन आज चोवीस तास शेतकऱ्यांना वीज मिळण्याच्या दिशेने त्यांनी पावलं उचलली आहेत आणि त्याचबरोबर विजेचे दर हे सुद्धा घरगुती वापर करणाऱ्यांना सुद्धा त्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने त्यांना पुढे जाण्याचं काम कमी करण्यामध्ये त्यांना यश आलं त्यामुळे महाराष्ट्राने महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं काय जनतेला आवश्यक काय जनतेला आवश्यक असणारा विषय हा मला असं वाटतं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण त्या दृष्टिकोनातून जर विचारत राहिलात तर मला असं वाटतं की एखादी गोष्ट कदाचित त्यांच्या लक्षात आली नसेल ती जर आपण आपल्या माध्यमातून दाखवायला सुरुवात केली तर नक्कीच त्यामध्ये ते पुढचं पाऊल उचलतील गेल्याच आठवड्यामध्ये ठाकरे आणि मनसे असे दोघांचे ठाकरे गट आणि मनसे दोघांच्याही एकत्र संघटनाने सुद्धा तुमच्या विरोधात निर्घार केलेला होता टार्गेट भाजप होत आता पुन्हा एकदा हिंदी भाषेच्या मुद्द्यावरती सुद्धा दोघे तुमच्या विरोधात एकत्र येत आहेत टार्गेट भाजप एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठेतरी मराठी भाषेच्या संदर्भामध्ये आपण माहीत आहे या अगोदरीही टी व्ही चॅनल्सवरती आमच्या प्रवक्त्यांच्या माध्यमातून अतिशय योग्य प्रकारे सरकारची बाजू काय आहे ही उदय सामंतजी यांनी सुद्धा मांडली शिवसेना म्हणून मांडली आहे त्याचबरोबर आमच्या सगळ्या प्रवक्त्यांनी मांडली मराठी भाषा ही सक्तीची आणि इतर भाषा आहेत त्यांच्याबद्दल ऑप्शन आहेत हे वारंवार सांगितल्यानंतरसुद्धा जर वारंवार जसा नेरेटिव सेट करण्याचं काम करणं ही जी पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे ते कदाचित काम आहेत असं मला वाटतं जर त्यांना अधिकची माहिती हवी असेल तर ते मला असं वाटतं की त्यांचे आणि देवेंद्रजींचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत जर त्यांना त्याच्यामधली अधिकची माहिती हवी असेल तर अधिकची माहिती देवेंद्रजी त्यांना सांगतील कदाचित त्या दिवशीच्या बैठकीमध्ये किंवा त्यांच्या भेटीमध्येही त्यांनी सांगण्याचा सा, प्रयत्न केलाच असेल असं मला वाटतं मी असं म्हणणं योग्य का अयोग्य मला माहीत नाही परंतु कालपासून जनमानसांमध्ये या सगळ्या गोष्टी आपोआप जायला सुरुवात झाली आहे कारण सत्यता काय आहे काही लपलेलं तर काहीच नाही ना पेपरवरती सर्व सर्व गोष्टी खऱ्या आहेत आपल्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत आहे या संदर्भात उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी केलेलं जी पद्धत होती त्या पद्धतीला मान्यता कोणी दिली तर उद्धवजींनी दिली त्यामध्ये हिंदी कंपल्शन होतं ते काढण्याचं काम या सरकारने केलं हे आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे खरं तर त्यासाठी अभिनंदन करणं अभिनंदनास पात्र हे सरकार आहे असं आपण म्हटलं पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद <स्थाथा>